लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक.
हलकं म्हणा.
त्यांचं नाव घ्यायचं भैयाचं आणि हलकं म्हणून सांगायचं.
उखाणा घ्यावं लागते म्हणून.
बरं बरं.
काय बघता?
कृष्णा पाटलाचं सोनं बघा.
सुटवडेच्या गोण्या, सुटवडेच्या गोण्या, कंसानी आणल्या, लोटील्या बाय गोऱ्या बाळा तिनी.
बिस्किटाची खारी ग.
सगळ्यांना सांग, जेवढी नावं सुचवली का तेवढ्याची ठेवले म्हणून.
पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणान नेली. गेले मारुती लंका जाळिली, जुबाळा जुजू रे जू. राम जन्मला रावणाचा काळ, जुबाळा जुजू रे जू.
नमस्कार मंडळी, तर पुढच्या भागामध्ये तुम सर्वांचं स्वागत करतो. तर आतापर्यंत बघितलात की पाचवीची पूजा, घुगरा घालणे वगैरे याची पूर्ण प्रिपरेशन तुम्ही बघितला. तर खऱ्या अर्थाने आता पुढचा पार्ट आहे ना, हा खूप इंटरेस्टिंग आहे, कारण जे काही जुने गीत वगैरे आहेत ना, आईने वगैरे म्हणलेली, ते खूप छान आहे, ते मनाला समाधान देऊन जाणार आहेत. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाळाचं नाव काय ठेवलं आहे आपण. खूपच सरप्रायझिंग आहे, तर शेवटपर्यंत पाहायला विसरू. तर आता आईची गोड गीत ऐकू आपण.
नाव श्री कृष्ण ठेवू. चला ग सयनू सुतार गली जाऊ, बाळाला पाळणा बनवून घेऊ. चला ग सयनू बारशाला जाऊ, बाळाचे नाव श्री कृष्ण ठेवू. चला ग सयनू माळ्या गली जाऊ. खाली बस. बाळाला खेळणा बनवून घेऊ. चला ग सयनू माळ्या गली जाऊ, बाळाला खेळणा बनवून घेऊ. कृष्ण ठेवू. जाऊनी सांगा गुड्या उभारा पाची रंगा, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरंकार येऊनी जागा. तुम्ही बायानो चरणाशी लागा, दान चुडेच रामाली मागा, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. अशी बोलली महादेव भीमा, जुबाळा जुजू रे जू.
ऐशी बोलली महादेव भीमा जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी वात करा बोलवा सोनार आपुल्या घरा, बांधनु शेरा माली करा जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली सीतारामाची रावणान नेली, कशी देवा तुम्हाला निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळीली जुबाळा जुजू रे जू. गेले मारुती लंका जाळीली जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी नदीवर बसले दिशू देशी वानर धाडिले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले जुबाळा जुजू रे जू. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी साती कलुळ बाळ जन्मल रूप मंजुळ, आले मारुती घेऊन निळ, राम जन्मला रावणाचा काळ जुबाळा जुजू रे जू. राम जन्मला रावणाचा काळ जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी बोलली लीला दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौशल मातेने झोका हो दिला जुजू रे जू. घाला साखर त्या ए सिद्धी घालते आत्याच्या ह्या आल्या त्या दोघी बी कुणी बी मानाय करता.
आता ह्याला साखर. हा हा, मामीलाच घालाय ग.
म्हणजे एकमेकीला मारणार नाही तुम्ही.
एकोणीकीला वयाच करते
आपल्याला मारा.
म्हणजे म्हणते त्यांनी दुसरं कोणी नाही का मामी? मामी बी मामी म्हणजेच काय करतो करतील आता बी म्हणून उभा राहिली.
झालं चालू.
हे लय चांगलं केलं हे आजचं तुम्ही जे केलं ना हे एवढं हे पाण्यात घालायचं लय चांगलं.
झोपणी मागे राहिली काय तर
आपल्याकडे अशीच पद्धत आहे.
पद्धत आहे आल्यावराला झोका
हा, आल्यावर
आल्यावर
खेळवतात.
घालावं.
आपण त्याला मोरच नाही पण माझं उगं मोरतच नाही.
होय की मग. हा
आज हा
चांगला आहे. त्या पुनवचा तर मी बघितला बी नव्हता ग.
कर की, कशाला करायला लागला त्याला काढू काढू एवढं.
म्हणजे पहिलं माझं ठेव.
मारशी जरा असं जरा कुर करा कुर.
सिद्धू बस खाली खाली बसू दे.
कुठं कानात का?
कानापाशी करा की आपल्या. हा, आणि नाव हे करा, देवाची नावं घ्यायचं आणि ह्याला खेळायला नेऊ कुर्र असं म्हणायचं.
नाव ठेवावं लागतंय ग, नाव म्हणायचं आणि त्याच
कुर्र सीताला खेळायला नेऊ कुर्र.
हा, देवाची नावं घ्या सगळ्या.
आता काय कुर्र ईश्वरला खेळायला नेऊ कुर्र.
प्रत्येक वेळेस कुर करा. अगं बाय, एकाच आधी ईश्वरी
अजून
ईश्वरी.
शौर्यला ईश्वर म्हटलंय रे.
झाले की ईश्वरी कसा बसून राहिला नाव सांगायला ते बघ की.
ईश्वर म्हणलीस.
ईश्वरी म्हणलं
ईश्वरी म्हणली रे.
हा, सांगा कुणा कुणाच काय आहे ते.
स्त्रीच हे आहे काय रे संयमी.
संयमी कशाला व्हायचंय?
बघ भांडकुदळच हो का.
खेळा नेऊ कुर्र.
संयमीच्या घुगऱ्या खा कुर्र म्हण.
संयमीच्या घुगऱ्या खा कुर्र.
माझं ठेवा ओवी.
तुझं ओवी आहे का?
आणि ओजस्वी एक ठेवा. वर्षाची ओजस्वी. ओज सगळं.
बरोबर.
हा. स्त्रीचं स, कृष्णाचं स आणि वर्षाचं व.
कृष्णाचे स कुठे ते?
कृष्णा श स चौथ स्त्री, स्त्रीचा उच्चार स आणि वर्षाचं व ओजस्वी.
तुझं काय?
नाही पण
माझं काही ठरलेलं नाही. समर्था म्हणला श्री,
ही इकडं लेकरू आहे, ही काय इथलं आहे का?
शिवान्या,
समर्था,
परत कृपा,
शिवन्या.
शिवन्या शिवन्या कुर्र.
स्वामिनी,
हा,
शिवज्ञा एक म्हणला भैया,
शिवज्ञा.
शिवज्ञा शिवज्ञा कुर्र.
शिव आज्ञा.
मामाचा शिवज्ञा.
शिवाज्ञा,
आणि
पाच नाव झाले.
कृष्णर्षा,
हा
कृष्णशा कृष्णशा कुर्र. अजून
आईची सई,
मुक्ताई.
सई,
मुक्ताई मुक्ताई कुर्र.
जिजा,
आता हे रात्री सगळ्याच्या कानात वरडते.
सई सई सई.
ती आलेल्या कमेंटचे सगळ्याचीच ठेवा की सगळ्या.
सई सई कुर्र.
जिजा जिजा,
जिजा जिजा कुर्र.
तीर्थ एक आलं होतं बघा.
तीर्था पण आलं होतं कमेंट.
तीर्था,
तीर्था तीर्था कुर्र.
आणि सगळ्यांना सांग जेवढी नावं सुचवली का तेवढ्याची ठेवले म्हणून.
आणि
समर्थ आहे
आणि
या पलीकडे कुणाचं राहिलं असेल तर बारशाला आपण आणखी
तुझं काय
हा सांगा.
बारशाला,
कमेंट करून सांगा की तुम्हाला आणखी काय नाव सुचत असतील तर. तसं तर आम्ही बऱ्यापैकी कव्हर केलं जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ऑलरेडी सांगितले होते, पण आणखी राहिले असतील तर क्षमस्व, आपण बारशाला ते नक्कीच हे करू. तोपर्यंत तुम्ही सुचवा आम्हाला.
कपी रोटी.
कपी रोटी.
आमच्या भागात त्याला कपी रोटी म्हणते ती.
प्रत्येकाला पद्धती वेगळ्या वेगळ्या. हा,
अगर जर पडलं तर बाळाची एक्स्ट्रा आंघोळ होते.
चुंबळ करा
येस. ही चुंबळ करायची पदराची थोडी.
कशी अशी राहिल्याचा.
ही पदर सोडून करतो ती पलीकडल्या कोण्याची फक्त, आणि तेवढी उगं नॉर्मल करायची. तर काय तुला हे घ्यायचे का? आणि पदर राहते हे आणि तसं
बघा बोल मला.
ये की संध्या तिकडून म्हणा त्या सिद्धी ये बाई हातला तिकडून ये. हा बरं हातला.
लिमकाडेच्या गोण्या, लिमकाडेच्या गोण्या, कंतानी आणल्या, कंतानी आणल्या, लोटील्या बाय गोऱ्या बाळातिनी,
अंगणी
पाळणा हलवा
अंगणी लोटातिनी. सुटवडेच्या गोण्या, सुटवडेच्या गोण्या, कंतानी आणल्या, अंगणी लोटील्या बाय गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटील्या बाय गोऱ्या बाळातिनी. कुंती नो मन वागविती गीती
तर बघा या आठवणी साठवून ठेवण्यासाठी यांना बऱ्यापैकी मी शूट करून ठेवलेलं आहे आणि पुढे बघू शकता खूप छान आहे आणखी.
गुणीच मीठ काढती बाळाची दृष्ट जुजू. झाली पाच वर.
हा, जी जड का हलकं रण्या, त्यांचं नाव घ्यायचं भैयाचं
जड का हलकं म्हणा आता, हलकं म्हणा.
हा.
आणि हलकं म्हणून सांगायचं.
उकाण्यात घ्यावं लागते म्हणून.
बरं बरं, ते पण तुम्ही बी घ्यावं लागतं का?
मग काय
जड म्हणजे
काय मी बसले का आज चौकावर?
करते त्या दोघी जणी
होय का?
अगं विचार की मग विचारा जड का हलकं.
जशी चौकावर
गुलाबी का जड का हलकं?
नाही.
हलकं.
हलकं.
अगं त्यांचं
आता
नाव घेऊन
आता घ्या खाली, हे खाली ठेवा.
काय करायचं?
नाही, ती आता नाव घेताना ती सोनं बघताना नाव घ्यायचं आहे.
हा आगत उठायचं आणि
काय बघता?
तू मग काय बघता?
काय बघता?
हा त्यांचं नाव घ्यायचं आणि
मग मी काय म्हणायचं?
त्यांचं नाव घेऊन त्यांचं सोनं.
त्यांचं सोनं बघते म्हणायचं.
आधी बा म्हणा की मग उघडावा.
मग पुन्हा बघायचं.
तू म्हण की काय बघता?
म्हणले की काय बघता?
म्हणले की त्यांनी.
कृष्णा पाटलाचं सोनं बघतो.
हा दाखवा सोनं असं केलं.
झालं का?
डायमंड आहे डायमंड.
हा.
काय
झालं आता. घ्या आता तुमचं हे
रुबी असते डायमंड रुबीवर मागवा.
आता काय कर बाय, ह्याच्यात वरती वरती
काढा इथलं कागद. हा
होतं का?
तिथं तिथं ती सोनं बघता. लय बाळ आहे गावात रासार येताना.
ओके. घुगऱ्या.
हो का जिलेबी
नाव ठेवायच्या ह्याच्यात.
येऊ का आता?
आपल्यातर्फे ह्यांना जिलेबी मग.
होय का?
बर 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 बर, बघितलं का?
चला आता जावा बाळा.
तर बघू शकता अशा पद्धतीने छान कार्यक्रम पार पडला. आणि आताचे बघा 4 वाजून 18 मिनिट झाले. तर बाळ आहे ना दूध जरी पिले ना तर सारखं सारखं उठतं, त्यामुळं आता उद्या जायचंच आहे. तर थोडीशी मदत म्हणून मी रात्री तिला हेल्प करायचा प्रयत्न केला, बाळाला घेऊन बसलो. तर खरंच झोप होत नाही बरं का. तर बाळाचा हा सिंपल साधा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.